रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात तरुणांचा वाढता कल पाहून भविष्यात शिवसेना संपूर्ण जिल्हा व्यापून टाकेल यात शंका नाही, असा विश्वास शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी व्यक्त केला आहे. शिवसेना जनसंपर्क कार्यालय हेमनगर Alibag येथे शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी अर्ज भरण्यासाठी युवकांनी मोठी गर्दी केली होती. सध्या शिवसेना शिंदे गट सदस्य नोंदणी कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत शिवसेना वाढवण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. मागील तीन वर्षात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विविध विकास योजना राबवल्या आहेत. या योजनांचा सर्वसामान्य जनतेला होत असलेला उपयोग लक्षात घेऊन सामान्य जनता शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे उभी असल्याचे दिसत आहे. हेमनगर येथील सेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात आज सदस्य नोंदणीसाठी मोठी गर्दी झाली होती. पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून मला दिलेली जबाबदारी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रामाणिकपणे पार पाडत असल्याचे राजाभाई केणी यांनी सांगितले. जिल्ह्यात शिवसेना एक नंबरचा पक्ष ठरेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.